सर्व शेतकऱ्याला पहिली आनंदाची बातमी, कारण की राज्यामध्ये या बार्शी तालुक्यामध्ये म्हणजे ह्या भागामध्ये सोयाबीन शेतक्याचं काढायला आलं म्हणून 12 तारखेपासून तर जवळपास 19 तारखेपर्यंत इकड या भागातील पाऊस उघडणार आहे म्हणून या बार्शी तालुक्यातल्या म्हणजे धारशे जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये आता म्हणजे 13 तारखेपासून म्हणजे 13 सप्टेंबरपासून ते 19 सप्टेंबर पर्यंत राज्यात उघाड राहणार आहे. ज्या शेतक्याचं सोयाबीन आलेलं असेल तुम्ही काय करा, हे 8-10 दिवसात काढा, एक दिवस ऊन द्या, नंतर त्याच्यानंतर झाकून ठेवा म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण त्याच्यानंतर राज्यामध्ये परत पुन्हा 20 तारखेला परत पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात येतं. पण राज्यामध्ये 12 तारखेपासून तर 20 सप्टेंबर पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे. विशेष म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात कोरडं राहणार आहे. त्याच्यानंतर बार्शी धाराशिव जिल्हा, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, त्याच्यानंतर सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर नगर जिल्हा या भागात तर 12 तारखेपासून म्हणजे चांगलं ऊन सूर्यदर्शन होणार आहे. आणि ज्यांच्या शेतक्याचा उडीद असेल, ज्यांचं सोयाबीन काढणी चालू आहे त्यांच्यासाठीही आनंदाची बातमी आहे. विदर्भामध्ये मात्र 14 तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे आणि त्यांच्यासाठी ज्या शेतक्याचं सोयाबीन आलेलं आहे त्यांना ते 8 दिवसात आलेलं असलं तर तुम्ही काढा, झाकून ठेवा. नुसता.